श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू पंचांगानुसार आषाढ महिना सुरू झाला की मराठी सणांना सुरुवात होते. मराठी महिन्यानुसार आषाढ हा चौथा महिना आहे आणि यंदा आषाढ महिना शनिवारी म्हणजे सहा जुलै दोन हजार चोवीसपासून सुरू झालेला आहे. आषाढ महिना हा अनेक गोष्टींसाठी शुभ मानला जातो, कारण या काळात अनेक मराठी सण येतात. या काळात देवशयनी आषाढी एकादशी येते. वारकऱ्यांसाठी अत्यंत पवित्र असा हा काळ असतो. रिमझिम पावसात या काळात वारी निघालेली असते, त्यामुळे वारकऱ्यांसाठी असलेला सगळ्यात महत्त्वाचा सण आणि उपवास हा या काळातच असतो. मोठी एकादशी म्हणजे देवशयनी एकादशी याच महिन्यात असते, त्यामुळे आषाढी वारीमुळे हा महिना महाराष्ट्रात विशेष महत्त्वाचा ठरतो. आषाढ महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेच्या दरम्यान पूर्वाषाढ आणि उत्तराषाढ येते, म्हणून याला आषाढ असे नाव पडले आहे. या महिन्याला सूची असे देखील म्हटले जाते. आषाढ महिन्यात भगवान जगन्नाथाची रथयात्रा सुद्धा निघते. आषाढी एकादशी झाल्यानंतर चातुर्मास सुरू होतो आणि चार महिन्यासाठी श्रीहरी विष्णू योग निद्रेला जातात. या महिन्यात सूर्यदेवाची आणि भगवान महादेवांची उपासना केली जाते, तसेच श्रीहरी विष्णूंच्या वामन रूपाची सुद्धा पूजाही केली जाते. आषाढ महिन्यात येणाऱ्या देवशयनी एकादशीनंतर शुभ कार्य करू नये, ते वर्ज्य आहे. आणि त्याचबरोबर या महिन्यामध्ये आपल्याला कोणत्या गोष्टी करायच्यात, कोणत्या गोष्टी आपल्याला टाळायच्या, त्याचबरोबर कोणत्या भाज्या ज्या चुकूनही आपल्याला सेवन करायच्या नाही आहेत, याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आषाढ महिना हा अतिशय प्र पवित्र महिना मानला जातो आणि या महिन्यामध्ये आपल्याला दररोज ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. तसेच स्नान झाल्यानंतर आवर्जून आपल्याला सूर्यदेवाची पूजा करायची आहे, तुळशीला जल अर्पण करायचं आहे, त्याचबरोबर गायत्री मंत्राचा जपसुद्धा करायचा आहे. आषाढ महिन्यामध्ये श्रीहरी विष्णूच्या पूजेबरोबर तुळशीच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं, म्हणून आपल्याला दररोज संध्याकाळी तुळशीजवळ शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. कारण तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप आहे आणि श्रीहरी विष्णूंना सर्वात प्रिय आहे ती म्हणजे तुळस, म्हणून आपल्याला आवर्जून तुळशीची पूजा आणि सेवाही करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला आषाढमध्ये जेवढं जास्त होईल तेवढं आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप हा करायचा. तुम्ही दररोज हा जप करायचा, तुम्हाला जेवढं जास्त जप करता येईल तेवढं जास्त तुम्हाला त्याचं पुण्यफळ हे प्राप्त होणार आहे.
आषाढ महिन्यामध्ये सूर्यदेवाच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. दररोज आपल्याला सूर्याला जल अर्पण करायचं, त्याचबरोबर आदित्य हृदयम स्तोत्राचं पठण करायचं. ह्या स्तोत्राचं पठण केल्यामुळे जर आपल्या आयुष्यामध्ये धन संपत्तीची कमतरता असेल, नोकरीमध्ये प्रमोशन मिळत नसेल किंवा आपल्यामध्ये आत्मविश्वासाची कमतरता झाली असेल किंवा आपल्या कोणत्या मनोकामना पूर्ण होत नसतील तर ह्या स्तोत्राचं पठण केल्यामुळे आपल्या मनातल्या प्रत्येक मनोकामनासुद्धा पूर्ण होतात. हा महिना तीर्थयात्रेसाठी अत्यंत शुभ मानला जातो. या महिन्यात दान आणि ध्यान या दोन्ही गोष्टींना महत्त्वाचं स्थान आहे. मीठ, तांबे, पितळ, मातीची भांडी, गहू, गूळ, तांदूळ, तीळ याचे दान करणे अतिशय शुभ मानले जाते. आषाढात लक्ष्मी नारायणाची पूजा केल्याने पुण्यफळाची प्राप्ती होते, धनलाभ होतो अशी धार्मिक मान्यता आहे. या महिन्यात छत्री, मीठ आणि आवळ्याचं दान करणं सुद्धा फलदायी ठरतं. या महिन्यात काही चुका सुद्धा ज्या आहेत त्या आपल्याला चुकूनही करायच्या नाही आहेत. यामध्ये आपल्याला सगळ्यात पहिली वस्तू जी कोणी कितीही मागितली आणि आपल्याला ती द्यायची नाही ते म्हणजे झाडू. जर आपण आपल्या घरचा झाडू कोणाला दिला तर त्यामुळे आपल्या घरामधून माता लक्ष्मी ही निघून जाते आणि आपल्या घरामध्ये अलक्ष्मीचा वास होत असतो. कारण झाडूला माता लक्ष्मीचं स्वरूपसुद्धा म्हटलं जातं. त्याचबरोबर आपण एखाद्या कार्यक्रमामध्ये जातो आणि तिथे भेटवस्तू घेऊन जातो तर त्या भेटवस्तू घेऊन जाताना सुद्धा आपल्याला काही चुका आहेत त्या आवर्जून टाळायच्या आहेत. सगळ्यात पहिली वस्तू जी आपल्याला चुकूनही कोणाला भेट म्हणून द्यायची नाही ती म्हणजे माता लक्ष्मीची स्वरूप असणारी वस्तू. जसं की एखादी माता लक्ष्मीची चांदीची मूर्ती ती आपल्याला चुकूनही द्यायची नाही आहे किंवा माता लक्ष्मीची चांदीची किंवा इतरही कोणत्या धातूची बनलेली फ्रेम असेल, मूर्ती असेल किंवा दिवा असतो, बऱ्याचदा चांदीचा माता लक्ष्मीचा दीप असतो, तो सुद्धा आपल्याला कोणालाही द्यायचा नाही. म्हणजे ज्या पण वस्तू लक्ष्मी स्वरूप आहेत त्या आपल्याला कोणालाही भेट म्हणून म्हणून द्यायच्या नाही आहेत. त्याचबरोबर माता अन्नपूर्णेच्या मूर्तीला किंवा फोटोला सुद्धा आपल्याला कोणालाही भेट म्हणून द्यायचं नाही आहे. ह्या ज्या लक्ष्मी स्वरूप वस्तू आहेत त्या आपल्याला चुकूनही कोणाला द्यायच्या नाही. जर कळत नकळत आपल्याकडनं ह्या वस्तू दिल्या गेल्या तर माता लक्ष्मी आपल्या रुष्ट होते आणि आपलं घर सोडून ती निघून जाते. त्याचबरोबर आषाढ महिन्यामध्ये आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर दररोज संध्याकाळी दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. कारण संध्याकाळी म्हणजे सहा वाजल्यापासून साडेसातची जी वेळ असते ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते आणि त्यावेळी जर आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर आपण दिवा लावला तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि तिचं आगमन हे आपल्या घरामध्ये होत असतं. फक्त तुम्हाला काळजी एवढी घ्यायची आहे की आपला मुख्य प्रवेशद्वार जो आहे तो नेहमी स्वच्छ असला पाहिजे. तिकडे कोणत्याही प्रकारची घाण किंवा चपलं वगैरे तुम्ही काढून ठेवायची नाही आहे, कारण जिथे अस्वच्छता असते तिथे कधीच लक्ष्मी माता वास करत नाही. त्याचबरोबर आपण दररोज जेव्हा आपली फरशी पुसतो तेव्हा त्याच्यामध्ये आपल्याला चिमूटभर खडे मीठ टाकायचे, थोडंसं गोमूत्र टाकायचं आणि चिमूटभर हळद टाकायची आणि त्याने आपल्याला आपल्या घरची फरशीही पुसायची. असं केल्यामुळे आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारच्या नकारात्मकतेचा वास हा राहत नाही.
आता ह्या तर तुम्हाला सर्व चुका सांगितल्या की कोणत्या चुका आहेत किंवा कोणत्या गोष्टींचं आपल्याला पालन हे करायचं. आता ज्या भाज्या आपल्याला चुकूनही खायच्या नाहीत आषाढ महिन्यामध्ये त्याबद्दल जाणून घेऊया. त्याच्यातली सगळ्यात पहिली भाजी म्हणजे भोपळा. आता तो पांढरा भोपळा असू दे किंवा पिवळा भोपळा असू दे, आपल्याला भोपळ्याचं सेवन हे अजिबात आषाढ महिन्यामध्ये करायचं नाही. भोपळा आणायचासुद्धा नाही आहे किंवा तो कापायचा नाही आहे. त्याचबरोबर दुसरी जी भाजी आहे जी आपल्याला चुकूनही आषाढ महिन्यामध्ये सेवन करायची नाही आहे ती म्हणजे वांग्याची. तर ह्या दोन भाज्या ज्या आहेत त्या आपल्याला चुकूनही आषाढ महिन्यामध्ये खायच्या नाहीत. त्याचबरोबर आपल्याला आषाढ महिन्यामध्ये शिळं अन्नसुद्धा खायचं नाही आहे. तसंच जास्तीत जास्त मसालेदार अन्नसुद्धा आपल्याला ह्या महिन्यामध्ये सेवन हे करायचं नाही आहे. त्याचबरोबर या महिन्यामध्ये आपल्याला ब्रह्मचर्याचं पालनसुद्धा करायचं आहे. आषाढ महिन्यामध्ये तुमच्या दारावर कोणी भिक्षुक आला, गोरगरीब आला किंवा एखादं मूक प्राणी आलं, गाय, कुत्रा, तर त्यांना हाकलून लावू नका. आपल्या यथाशक्तीप्रमाणे तुम्ही जे दान करू शकता ते आवर्जून दान करा, कारण कोणत्या रूपाने देव तुमच्या दारात येईल हे तुम्हाला माहिती नाही आहे. आणि जर आपण गोसेवा केली किंवा कुत्र्याची सेवा केली तर त्यामुळे आपले पित्र हे आपल्यावर भरभरून प्रसन्न होत असतात आणि आपल्याला सुखी संसाराचा आशीर्वाद ते देत असतात. तर ह्या काही चुका आहेत ज्या आपल्याला आवर्जून आषाढ महिन्यामध्ये टाळायच्या. त्याचबरोबर ज्या भाज्या आहेत त्या आपल्याला चुकूनही सेवन करायच्या नाहीत. त्याबद्दल ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिली आहे. तर व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.